Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तर पाहुयात शहरातील सर्वात महत्त्वाचे अपडेट.
नमस्कार, मी निलेश. आज शनिवारी अ, दुपारच्या सुमारामध्ये केडगाव भागामध्ये बिबट्या घुसला आहे. आता आपण त्या स्पॉटवर आहे, त्या जागेवर आता पाहू शकतो की या ठिकाणी पोलीस प्रशासन असन, वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या वतीने बिबट्याला जेरबंद करण्यासाठी या ठिकाणी आता कसरत सुरू झालेली आहे. या ठिकाणी बिबट्यासाठी जाळी लावण्यात आलेली आहे पकडण्यासाठी. त्याच ठिकाणी इथे पिंजरा देखील लावण्यात आलेला आहे. फॉरेस्टचे अधिकारी, कर्मचारी तसेच अहमदनगर पोलीस प्रशासनाचे कर्मचारी मोठी कसरत करत आहे या बिबट्याला पकडण्यासाठी. तसेच या बिबट्याने आज शनिवारी केडगाव या भागामध्ये, अंबिकानगर या भागामध्ये दोन जणांवर हल्ला देखील करण्याची अ, करण्यात आलेला आहे, अशी देखील माहिती समोर आलेली आहे. आता आपण या घटनास्थळावर आहे. आता आपण पाहू शकतो की नागरिकांची कशा प्रकारे धावपळ उडालेली आहे. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त देखील तैनात करण्यात आलेला आहे. कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी ज्या ठिकाणी बिबट्या आहे त्या परिसराच्या चारही बाजूला जाळी लावण्याचं काम सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी या चारचाकी एका वाहनामध्ये पिंजरा देखील आणण्यात आलेला आहे. काही वेळामध्येच वन विभागाच्या वतीने तसेच पोलीस प्रशासनाच्या वतीने बिबट्याला आता जेरबंद करण्यात यश येणार आहे. Nagar news twenty four साठी निलेश आगरकर, Ahmednagar.
सेकंड हँड कार घेण्याचा विचार करताय तर मग नगर कार मॉलला आजच भेट द्या. विश्वासू डीलर, फायनान्सची सुविधा, आरटीओच्या प्रक्रिया अगदी सुलभरित्या.
आपल्या कारचे स्वप्न साकारण्यासाठी आजच व्हिजिट करा नगर कार मॉल, चेतना लॉन समोर, सावेडी, अहमदनगर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.